नमस्कार, मी पुष्पा, पुष्पा खमंग किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक, सोपी आणि अतिशय झटपट तयार होणारी शेंगदाण्याच्या चवीतली मेथीची भाजी. खास भाजलेल्या शेंगदाण्याच्या चवीमुळे अतिशय रुचकर लागते. कमी साहित्य, कमी वेळ, जास्त चव आणि दैनंदिन जेवणासाठी योग्य. ही भाजी भाकरी, चपाती, गरम भातासोबत किंवा सलाडसोबतही खाऊ शकता. तुम्हीही नक्की आवर्जून करून बघा. साहित्याची यादी सोबत दिली आहे, ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल. जेवणात एक तरी हिरवी भाजी पाहिजेच आणि मेथी ही भाजी वर्षभर उपलब्ध असते. ही भाजी कच्ची सुद्धा खाल्ली जाते. मेथीमुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहते, गॅस, अपचन कमी करण्यास मदत होते, रक्तातील टॉक्सिन कमी करून त्वचा, हाडे आणि केसांसाठी खूपच फायदेशीर. शेंगदाणे तर प्रोटीनने परिपूर्ण, रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करून शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढते. चला तर आपल्या रेसिपीकडे वळूया. १ जुडी मेथीची भाजी बारीक निवडून स्वच्छ धुवून घ्यायचे. 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि 2 मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 2 टेबलस्पून तेल. हे झालं आपल्या घरातलं साहित्य. मेथी मी छान निवडून घेतली आहे, ती चिरून घेतली नाही कारण ती खूप कोवळी आहे. आता आपण मिरची चिरून न घेता ती खलबत्त्यामध्ये लसणाबरोबर ठेचून घेऊया. त्याची चव ठेचल्याने खूपच वाढते. गॅसवर लोखंडी कढई गरम करायला ठेवली आहे. या कास्टिंगच्या कढईमुळे उष्णता समप्रमाणात सर्वत्र पोहोचते. यात उष्णता जास्त वेळ टिकते, त्यामुळं गॅसची बचत होते. कढई आपली चांगली तापलेली आहे. यात आता तेल ओतून घेऊ. पाठोपाठ आपण यामध्ये खलबत्त्यात ठेचलेली मिरची आणि लसूणचं मिश्रण यामध्ये टाकून घेऊ. आता हे मिश्रण छान सोनेरी कलर येईपर्यंत आणि त्याचे कच्चेपण जाऊपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये स्वच्छ निवडून घेतलेली मेथीची भाजी टाकून घेऊ. आता ही छान परतून घ्यायची आहे. अशा साध्या, सोप्या आणि घरगुती पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी Pushpa's Khamang Kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, कमेंट नक्की करा. मेथीची भाजी शक्यतो चिरू नये कारण तिची चव कडवट होऊ शकते, म्हणून निवडतानाच ही बारीक निवडून घ्यायची आणि त्याची कोवळं देठंसुद्धा घ्यायची कारण ती सत्वयुक्त असतात. बघा, आता या भाजीमध्ये मीठ घालूया.
थोडंसं आपण मीठ टाकतो.
मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. आता आपण यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालूया.
आणि शेंगाचं कूट टाकतो.
ही भाजी आपण जास्त शिजवत नाही. हिरव्या भाज्या जास्त शिजवू नयेत, कारण त्यातलं सत्व कमी होतं. कोणतीही हिरवी भाजी जास्त शिजवल्याने त्यातील जीवनसत्व नष्ट होतात. शेंगदाण्याच्या कुटामुळे या भाजीला एक क्रंची टेस्ट येते. शेंगदाण्याचं कूट, लसूण आणि मिरचीचा खमंग तिखट स्वाद यामुळे या मेथीच्या भाजीची चव खूपच बहारदार होते. या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे कमी वेळात कमी साहित्यात खमंग चव असलेली ही भाजी अगदी दैनंदिन जेवणासाठी परफेक्ट आहे. आता गॅस बंद करून ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ही पहा, आपली मस्त भाजी तयार झालेली आहे. ती तुम्ही चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता. अशा कमी वेळात कमी साहित्यात पण खमंग आणि चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी Pushpa's Khamang Kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट जरूर करा. धन्यवाद.